हॅलो एव्हरीवन, मी रोहिणी, माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. कितीही नवीन फॅशन या साड्यांमध्ये आल्या तरीही काठपदर साडीची फॅशन ही कधीही जुनी होत नाही आणि काठपदर साडी ही महाराष्ट्रात आवडीने नेसली जाते. आता महाराष्ट्रीयन लुक म्हटलं की आपल्या समोर येते ती काठपदर साडी. लग्न असू देत, कुठला प्रोग्राम असू दे, कुठलाही सण समारंभासाठी काठपदर साडी ही आवडीने नेसली जाते. त्यामध्ये नारायणपेठ साडी असू देत, सिल्क साडी असू देत, कांजीवरम साडी असू देत किंवा बनारसी साडी असू देत, या सर्व साड्या ह्या महिला आवडीने नेसतात. काठपदर साडी म्हटलं तर त्यावर जो blouse असतो तो जर आपण सुंदर स्टिच करून घेतला किंवा परफेक्ट स्टिच केला तर आपला लुक हा आकर्षकच दिसणार आहे. काठपदर साडी ही तेव्हाच छान दिसते जेव्हा तुम्ही त्याचा blouse हा छान असा सुंदर डिझाईनचा स्टिच करून घेईल. बरोबर की नाही? बरोबर, राईट. आता पारंपरिक काठपदर साडीवरती तुम्ही हव्या तशा ब्लाऊजच्या डिझाईन या शिवून घेऊ शकता. आजकाल खूप सुंदर सुंदर ब्लाउजेस मध्ये डिझाईन्स या मार्केटमध्ये आल्या आहेत. काही लेडीज अशा असतात की तेच तेच ब्लाऊजच्या काकूबाई सारख्या डिझाईन्स या शिवून घेतात आणि अगदी ओल्ड फॅशनच्या डिझाईन त्याच त्याच शिवून घेतात. तर त्यासाठी मी तुम्हाला सजेस्ट करेन की तुम्ही काठपदर साडीवर नवनवीन डिझाईन्स या ट्राय करा, जेणेकरून तुमचा लुक हा नक्कीच आकर्षक दिसेल आणि सगळ्यांमध्ये उठून दिसेल. तुमची साडी ही कितीही महागडी असू द्यात, बट त्यावरती तुम्ही जर blouse हा व्यवस्थित डिझाईनचा स्टिच करून घेतला नाही तर त्यामध्ये तुमचा लुक हा अजिबात चांगला दिसणार नाही. त्या उलट जर तुम्ही स्वस्तातली साडी घेतली आणि त्यावर तुम्ही परफेक्ट फिटिंगचा आणि छान डिझाईनचा blouse हा शिवून घेतला तर तुमचा लुक हा आकर्षक आणि परफेक्टच दिसणार आहे. आणि blouse मध्ये जर तुम्ही सुंदर अशा डिझाईन्स या शिवून घेतल्या तर तुमचा लुक हा सगळ्यांमध्ये उठूनच दिसणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा काठपदर साडीवरती तुम्ही कुठल्या ब्लाऊजच्या डिझाईन्स या शिवून घेऊ शकता किंवा ट्राय करू शकता तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासोबतच मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये साडीच्या आणि ब्लाऊजच्या काही टिप्सही देणार आहे. तर फ्रेंड्स, व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आता त्यामध्ये सध्या काठपदर साडीवरती बोटनेक blouse शिवून घ्यायची फॅशन खूप जास्त ट्रेंडिंग मध्ये आहे. आता तुम्ही जर बोटनेक blouse हा स्टिच करून घेतला तर तुम्हाला त्यावरती जास्त ज्वेलरी वेअर करायचीही अजिबात गरज लागणार नाही. तर तुम्ही सिंपल असा इयर रिंग्स जरी वेअर केला तरी तुमचा लुक हा सुंदरच दिसणार आहे. आणि आता जर तुम्ही हेवी वेटच्या असाल, प्लस साईज असाल तर तुम्ही बोटनेक blouse हा शिवून घेताना काय करा की जो बोटनेक असतो तो तुम्ही थोडासा असा पसरट गळ्याचा घ्या, त्याने काय होईल की तुम्ही जाड असल्यासारखं दिसून येणार नाही. उलट जर तुम्ही बारीक असाल किंवा जर बारीक मुली असतील तर त्यांनी बोटनेकचा गळा हा अगदी तुमच्या मानेला म्हणजे गळ्याला चिकटून घेतला तरीही हरकत नाही, ते तुम्हाला खूप सुंदर दिसतं आणि त्यामध्ये तुमचा लुक खूप छान दिसेल. आता बोटनेकमध्ये अशा बऱ्याच साऱ्या डिझाईन्स या आलेल्या आहेत, तर तुम्ही बॅक नेकलाही भरपूर डिझाईन्स या ट्राय करू शकता. पूर्वीच्या काळी पफची फॅशन ही खूप जास्त ट्रेंडिंग मध्ये होती, बट आता अगेन ही पफची फॅशन ही ट्रेंडिंग मध्ये आहे, तर तुम्ही पफच्या स्लीव्ज ही शिवून घेऊ शकता. आता तुम्ही बारीक असाल तर तुम्ही blouse मध्ये मोठ्या पफच्या स्लीव्ज या स्टिच करून घ्या, त्याने तुमचा लुक हा खूप सुंदर दिसेल. आणि तुम्ही जर जाड असाल, तुम्ही हेवी वेटच्या असाल तर तुम्ही काय करा की शॉर्ट पफ स्लीव्ज या स्टिच करून घ्या, त्याने तुम्ही अजिबात जाड असल्यासारख्या वाटणार नाही. तुम्ही blouse मध्ये सेमी पफ किंवा प्लेटेड पफ्स डिझाईन्स ही ट्राय करू शकता. भरपूर साऱ्या पफ्सच्या डिझाईन्स आहेत, त्या तुम्ही स्टिच करून घेऊ शकता. एखाद्या लग्नासाठी किंवा स्वतःच्या लग्नासाठी जर blouse स्टिच करून घेणार असाल तर काठपदर साडीवरती पफ स्लीव्ज या नक्की शिवून घ्या, त्याने तुमचा लुक हा नक्की सुंदर आणि आकर्षक दिसणार आहे. जर तुम्हाला काठपदर साडीवरती blouse हा शिवून घ्यायचा असेल तर तुम्ही काय करा, ब्लाऊजच्या नेकला जर तुम्ही डिझाईन करत असाल किंवा ब्लाऊजच्या नेकला जर डिझाईन्स असेल तर तुम्ही ब्लाऊजच्या स्लीव्ज या प्लेन ठेवा. जर तुमच्या स्लीव्जला डिझाईन्स तुम्हाला करायच्या असतील तर तुम्ही ब्लाऊजचा नेक हा प्लेन ठेवा, त्याने काय होईल की तुमचा लुक हा सुंदर आणि डिसेंट दिसून येईल. तर लक्षात ठेवा, जर तुम्ही नेकला आणि स्लीव्जला दोन्हीला जर डिझाईन केली तर त्यामध्ये तुमचा लुक थोडासा डल असल्यासारखा वाटतो. तुम्ही शक्यतो ट्राय करा की स्लीव्ज किंवा नेक यामध्ये एकालाच डिझाईन्स ही करून घ्या. तुम्ही काठपदर साडीवरती कॉन्ट्रास्ट blouse ही शिवून घेऊ शकता, त्याचबरोबर तुम्ही साडीला लेस ही लावू शकता. जर तुमच्या साडीचे काठ हे मोठे असतील तर तुम्ही सिंपल blouse स्टिच करून घेतला तर तो खूप सुंदर दिसेल. महत्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही blouse स्टिच करून घेता तेव्हा एका चांगल्या टेलर कडनच blouse स्टिच करून घ्या, कारण काय होतं की तुमची खूप महागडी साडी असेल आणि जर त्यावरती blouse हा व्यवस्थित स्टिच केलेला नसेल तर त्यामध्ये तुमचा लुक हा खूपच खराब दिसतो. त्यामुळे शक्यतो जेव्हा तुम्ही blouse शिवाल तेव्हा तुम्ही चांगल्या टेलर कडनच तो शिवून घ्या. तुम्ही हेवी वेटच्या असाल तर तुम्ही थ्री फोर्थ किंवा फुल स्लीव्ह blouse हे स्टिच करून घ्या, त्याने तुमचा लुक हा खूप सुंदर दिसेल. आणि या उलट जर तुमची तब्येत ही मेंटेन असेल, तुम्ही फिट असाल किंवा तुम्ही बारीक असाल तर तुम्ही स्लीवलेस blouse हे ट्राय करा, त्यामध्ये तुमचा लुक खूपच आकर्षक दिसेल. लक्षात ठेवा, जर काठपदर साडीवरच्या तुमच्या ब्लाऊजवर वर्क असेल तर तुमची साडी ही प्लेनच असायला हवी आणि जर तुमच्या काठपदर साडीवर जास्त वर्क असेल तर तुम्ही तुमचा blouse हा शक्यतो प्लेन ठेवा, याने काय होईल की तुमचा लुक डिसेंट आणि सुंदर दिसण्यासाठी नक्कीच मदत होईल. त्याचबरोबर साडी निवडताना तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही हेवी वेटच्या असाल तेव्हा तुम्ही मोठ्या काठाची साडी अजिबात निवडू नका. तुम्ही शक्यतो ट्राय करा की तुम्ही छोट्या काठाची किंवा मीडियम काठाची साडी ही निवडा, त्याने तुमचा लुक खूपच सुंदर दिसेल आणि त्यामध्ये तुमची तब्येत ही बारीक असल्यासारखी दिसून येईल. या उलट जर तुम्ही बारीक असाल तर तुम्ही मोठ्या काठाच्या किंवा फुगीर साड्या नक्कीच निवडू शकता, त्याने तुमचा लुक हा सुंदर दिसेल. बरोबर तुम्ही blouse स्टिच करताना फ्रीलवाले किंवा पफ्सचे blouse हे नक्कीच स्टिच करून घेऊ शकता, तो लुक ही खूप सुंदर दिसतो. तर अशा काही छोट्या छोट्या टिप्स आहेत, ह्या जर तुम्ही फॉलो केला तर नक्कीच तुमचा लुक हा साडीमध्ये आकर्षक आणि सगळ्यांमध्ये उठून दिसण्यासाठी मदत होईल. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की काठपदर साडीवरती कशा प्रकारे किंवा कुठल्या डिझाईन्सचा blouse आपण स्टिच करून घ्यायचा. तर ह्या टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा आणि तुमचा लुक हा आकर्षक बनवा. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आजचा व्हिडिओ हा तुम्हाला कसा वाटला? आजचा व्हिडिओ जर तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि तिथे जे बेल आयकॉन आहे ते प्रेस करा, जेणेकरून जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचे नोटिफिकेशन हे सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला येईल. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Thank you everyone.